तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. बांधवांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे की यावर्षी हरभऱ्यांसाठी पोषक वातावरण आहे, परंतु ही चूक मात्र करू नका, नाहीतर तुमचा हरभरा मरेलच 100%. अर्थात संपूर्ण हरभरा व्यवस्थापन. बांधवांनो, या विषयावरती आपण सखोल या ठिकाणी चर्चा करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर बांधवांनो, जेमतेम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता सोयाबीनचे काही शेतकरी असतील किंवा मक्काचे शेतकरी असतील, त्यांचा हंगाम जेमतेम जेमतेम संपत आलेला आहे किंवा काहींचा चालू आहे किंवा काहींचा फार तर या 5 ते 10 दिवसामध्ये संपूर्ण त्या ठिकाणी हंगाम पूर्ण होणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांमध्ये एकच लगबग सुरू आहे आणि ती म्हणजे हरभरा पेरण्याची. आणि म्हणून हरभरा लागवड करत असताना शेतकरी कोणत्या प्रकारच्या चुका करतात, खऱ्या अर्थाने तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. कोणत्या बियाणांची निवड करायची, कोणत्या जमिनीसाठी कोणत्या प्रकारचं बियाणं आपल्याला लागणार आहे, तर तेच आपण खऱ्या अर्थाने या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बांधवांनो, मुख्यत्वे जे काही कोरडवाहू शेतकरी आहेत, तर त्या कोरडवाहू शेतकऱ्यांनी जर त्या ठिकाणी विजय किंवा राजविजय किंवा मग दिग्विजय अशा प्रकारच्या वाणांची निवड करायला पाहिजे. परंतु शेतकरी मात्र या ठिकाणी एक चूक करून अशी ठेवतो की त्या ठिकाणी त्यांनी रोटा मारला आणि रोटा मारल्यानंतर जवळपास बियाणं हे उद्या किंवा परवा म्हणजे 1 ते 2 दिवसाच्या कालावधीमध्ये पेरायला पाहिजे, परंतु त्याने मात्र ते बियाणं जवळपास 5, 7 ते 10 दिवसाच्या कालावधीमध्ये पेरलं, म्हणजे नंतर पेरलं रोटा मारल्यानंतर. आणि त्यामुळे झालं असं की त्याच्या जमिनीमध्ये जो काही अपेक्षित ओलावा पाहिजे होता तो ओलावा मात्र राहिला नाही आणि त्याच्याकडे पाणी देण्याची व्यवस्था नसल्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी त्याचा जो काही हरभरा चांगला जोमामध्ये उगायला पाहिजे होता तो हरभरा मात्र त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे उगला नाही. आणि म्हणून कोरडवाहू जे काही शेतकरी आहे त्यांनी मात्र ही चूक करायची नाही. ज्या दिवशी आपण रोटा मारणार आहोत त्याच्या फार तर दुसऱ्या दिवशी आपण त्या ठिकाणी आपला हरभरा पेरून घ्यायचा आहे. मग कोरडवाहू जमिनीमध्ये जर आपण त्या ठिकाणी विजय पेरणार असाल किंवा मग राजविजय पेरणार असाल किंवा मग गावरान किंवा मग दिग्विजय जर पेरणार असाल तर एकरी त्याचं प्रमाण किती असावं, तर त्या ठिकाणी 20 ते 25 किलोपर्यंतच हरभरा तुम्हाला एका एकरामध्ये लागू शकतो, यापेक्षा जास्त हरभरा लागत नाही. आणि जर टोकन यंत्राच्या माध्यमातून जर तुम्ही पेरणार असाल तर त्या ठिकाणी फक्त 15 किलोपर्यंतच हरभरा आपल्याला लागतो, यापेक्षा जास्त टोकन यंत्राच्या सहाय्यानं आपल्याला जास्त हरभरा लागत नाही.
आता जर कोरडवाहू शेतकऱ्यांनी जर लागवड करायची ठरली तर मग ती कधी केली पाहिजे? तर साधारणतः 25 सप्टेंबरच्या नंतर 10 ऑक्टोबरपर्यंत आपण हरभरा लागवड करू शकतो, जे काही कोरडवाहू शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसाठी. आणि त्यामुळे त्यांनी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर हरभरा आपला पेरला पाहिजे. आता जे काही मध्यम शेतकरी आहे, म्हणजे मध्यम ज्या शेतकऱ्यांची जमीन आहे त्या शेतकऱ्यांसाठी कोणत्या प्रकारचं बियाणं निवडायला पाहिजे खऱ्या अर्थाने आपण ते समजून घेऊ आणि त्याच्यानंतर मात्र त्या शेतकऱ्यांकडून कोणत्या प्रकारची चूक होते ते आपण नंतर पाहू. तर त्या ठिकाणी जर मध्यम जमीन असेल किंवा मग थोडंफार एखादं पाणी देण्याची त्यांची अवस्था आहे तर त्या ठिकाणी ते शेतकरी जाके 9218 या बियाणांची निवड करू शकतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे बियाणं प्रचलित आहे. सगळ्या विभागामध्ये या बियाणांचा वापर शेतकरी आवर्जून करत असतात आणि म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या जमिनीमध्ये जाकी 9218 किंवा मग त्या ठिकाणी Virat सुद्धा निवडू शकतात. आता या ठिकाणी शेतकऱ्याकडून काय चूक होते की त्या ठिकाणी एखादा शेजारी आपला डॉलरचा शेतकरी आहे परिसरामध्ये आणि मग त्या शेतकऱ्याने त्या ठिकाणी डॉलर लावला तर मी सुद्धा त्या ठिकाणी डॉलरच लावेल, अशा प्रकारची चूक मात्र शेतकरी करून ठेवतात आणि परिणामी पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे त्या ठिकाणी डॉलर पेरल्यामुळे पाणी देता येत नाही, खत व्यवस्थापन व्यवस्थित केल्या जात नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी जेवढं काही उत्पादन मात्र त्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे होतं ज्या की 9218च्या माध्यमातून, ते मात्र डॉलरच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळालं नाही. आणि म्हणून ही सुद्धा एक चूक त्या ठिकाणी शेतकरी करून ठेवत असतात. त्यामुळे आपल्या जमिनीच्या अवस्थेनुसार जे काही आपल्याला वाण हवं आहे, जे आपल्या जमिनीमध्ये येतं, आपल्याकडे पाण्याची व्यवस्था कशा प्रकारची आहे या अनुसरूनच आपण त्या ठिकाणी आपल्या वाणांची निवड करायला पाहिजे आणि म्हणून ही चूक मात्र त्या ठिकाणी तुम्ही करायची नाहीये. आता त्यानंतरचा विषय म्हणजे की ज्यांच्याकडे भारी जमीन आहे, ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे, 3 पाणी ते देऊ शकतात, खत व्यवस्थापन करू शकतात, पाण्याचा निचरा त्यांच्या जमिनीमधून सहज होऊ शकतो पाणी पडलं तरी, तर त्या शेतकऱ्यांसाठी डॉलर pkv2 किंवा मग 4 अशा प्रकारच्या वाणांची निवड शेतकरी करू शकतात. परंतु या ठिकाणी मात्र शेतकऱ्याकडून सुद्धा एक चूक होते, तर ती कोणत्या प्रकारची समजून घेण्यासारखा विषय आहे की त्या ठिकाणी उदाहरणार्थ आज शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी डॉलर पेरला, तर डॉलर पेरल्यानंतर दुसऱ्या दिवशी शेतकरी काय करतो, त्याला पाणी देतो, कारण अगोदर पाणी जर दिलं तर मग डॉलर त्या ठिकाणी पेरणी यंत्राच्या साहाय्याने आपल्याला पेरता येणार नाही किंवा मग टोकन यंत्राच्या माध्यमातून आपण पेरू शकत नाही, कारण ते त्या ठिकाणी गाऱ्यामध्ये चिटकल्यानंतर त्या ठिकाणी जे काही त्याचे होल आहेत तर ते त्या ठिकाणी बंद होतील. आणि म्हणून पहिल्या दिवशी पेरल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस शेतकरी पाणी सोडतो त्यावेळेस मात्र मजुराच्या साहाय्याने त्या ठिकाणी पाणी द्यायचं सांगतो, त्यावेळेस मात्र मजूर काय करतात की एकदा का मोटर चालू करून दिली तर ते रात्रभर त्या ठिकाणी भिजत असतं. परंतु डॉलर हरभऱ्यासाठी pkv2 किंवा 4 या हरभऱ्यासाठी जास्त प्रमाणामध्ये ओलावा चालत नाही, फार तर कमी ओलावा त्या ठिकाणी लागतो. पण बरेचसे शेतकरी मात्र त्या ठिकाणी फट्टीला फट्टी मिळून येते पाण्याची, तोपर्यंत त्या ठिकाणी हरभरा ओलावून घेतात. परिणामी हरभरा जो काही डॉलर आहे तो मात्र त्या ठिकाणी मरण्याची दाट शक्यता असते. म्हणून जास्त प्रमाणामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जोपर्यंत आपला हरभरा चांगला उगवत नाही तोपर्यंत कमी कमी पाणी देऊनच त्याला त्या ठिकाणी वाढवायचं. आणि एकदा का तो वाढायला लागला, एकदा का तो एवढा झाला तर त्याच्यानंतर मात्र आपण पाणी देऊ शकतो. तर अशा प्रकारची चूक मात्र त्या ठिकाणी शेतकरी सुद्धा करून ठेवतो, कारण डॉलर हरभरा तकलादी आहे हे वाण खूप, त्यामुळे ते लवकर सडण्याची दाट शक्यता असते. आता एकरी बियाणं किती लागेल तर या संदर्भात जवळपास जरी म्हटलं तर 30 ते 35 किलोपर्यंत एकरी बियाणं लागत असतं. परंतु जर तुम्ही पेरणी यंत्राच्या माध्यमातून जर त्या ठिकाणी हरभरा पेरणार असाल तर त्यापेक्षा अर्ध्याला अर्ध कमी लागेल, म्हणजे जवळपास 15 ते 17 किलोपर्यंतच तुम्हाला बियाणं लागू शकतं. कारण हरभरा जो काही डॉलर आहे या डॉलरचं नियोजन जर तुम्ही व्यवस्थित जर केलं, तुमच्याकडं पाणी, तुम्ही खत व्यवस्थित देऊ शकतात, सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे व्यवस्थित असेल तर त्या ठिकाणी शेतकरी निश्चितचपणे त्या ठिकाणी एकरी जवळपास 13-14 ते 18-20 क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पादन घेऊ शकतात, जर नियोजन चांगलं असेल तर. म्हणजे अशा प्रकारचं नियोजन मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी नक्कीच करायला पाहिजे. आता यानंतरचा मुख्य मुद्दा की त्या ठिकाणी आपलं पेरणीचं अंतर काय असायला पाहिजे, किती अंतरावरती आम्ही त्या ठिकाणी हरभरा लागवड केली पाहिजे. तर या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांकडून चुका होत असतात, तर त्या कोणत्या प्रकारे समजून घ्या. उदाहरणार्थ त्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं हरभरा पेरायचा. आता पारंपरिक पद्धतीने हरभरा पेरायचा म्हटल्यानंतर त्या ठिकाणी आपण पांभरीने हरभरा पेरू शकतो किंवा पेरतात बरेचसे शेतकरी. आणि मग हरभरा पेरल्यानंतर त्या ठिकाणी पांभरीचं जे काही रुंदी असते किंवा त्यांचे जे काही अंतर असतं ते म्हणजे साधारणतः 1.5 फुटापर्यंत असतं. 1.5 फुटाच्या वरती पांभरीचं अंतर राहत नाही, 1 ते 1.25 फुटापर्यंत. आणि मग अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्याकडून मात्र काय होतं की जे काही योग्य बियाणं आपल्याला निवडायचंय, म्हणजे कसं की जे काही सरळ उभं वाढणारं जे वाण आहे ते वाण न निवडता शेतकरी मात्र त्या ठिकाणी जे काही जमिनीवर पसरणारं वाण आहे त्या वाणांची निवड करतो आणि त्यामुळे मात्र हे जो काही हरभरा आहे हा हरभरा त्या ठिकाणी एकमेकामध्ये दाटू लागतो आणि परिणामी त्याचा जो काही हरभरा आहे तो फार बारीक पडून जातो आणि त्यामुळे जे काही अपेक्षित उत्पादन शेतकऱ्याला व्हायला पाहिजे ते मात्र त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून ही एक चूक मात्र पारंपरिक पद्धतीमध्ये सुद्धा शेतकरी करत असतात. त्यानंतर जी काही सरी पद्धत आहे म्हणजे 3 बाय 6 इंच अशा पद्धतीनं शेतकरी लागवड करत असतात. आणि मग लागवड करत असताना काय होतं की त्या ठिकाणी घरामध्ये कोणी करणार नाहीये, जास्त व्यक्ती घरामध्ये नाहीये आणि म्हणून त्या ठिकाणी मजुराच्या साहाय्यानं बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी हरभरा लागवड करत असतात. मग या ठिकाणी काय चूक होते की सरीमध्ये ज्यावेळेस आपण पाणी भरतो तर पाणी भरल्यानंतर उदाहरणार्थ ही सर आहे, सरीच्या इथपर्यंत पाणी आलंय, तर इथपर्यंत पाणी आल्यानंतर साधारणतः 2 बोट किंवा फार तर 3 बोट वर दाना आपण टोचू शकतो, दाना आपण लावू शकतो हरभऱ्याचा. परंतु शेतकरी त्या ठिकाणी मात्र अन्न भिन्न असतो, शेतकरी मजूर लावून देतो 2-4 आणि बांधावरती बसतो. त्याच्यामुळे होतं काय की मजूर कसा लावतो काय लावतो याकडे मात्र शेतकऱ्याचं अजिबात लक्ष राहत नाही. आणि म्हणून व्यवस्थित लक्ष ठेवावं, निदान आपण मजुरांच्या पाठीमागे राहून ते व्यवस्थित लावताय का याची चाचपणी करून घ्यावी. अन्यथा त्या ठिकाणी बराचसा जो काही हरभरा आहे तो त्या ठिकाणी या जिथपर्यंत पाणी साचतं त्याच्या जर खाली लावता गेला 4 बोट अंतरावर तर त्या ठिकाणी संपूर्ण हरभरा हा पाण्याखालीच येऊ शकतो. परिणामी काय होईल की हरभरा सडू शकतो, मररोग लागू शकते. म्हणून ही सुद्धा चूक मात्र त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी करायची नाहीये. आता त्यानंतरची जी पद्धत आहे ती BBF पद्धत आहे. आता BBF पद्धत शेतकरी कोणत्या प्रकारचे अवलंब करतात की ज्यांची 5 एकर आहे, 10 एकर आहे, आपल्याकडून होणार नाही बाबा, तर त्या शेतकऱ्यांसाठी BBF पद्धत म्हणजे ते काय करतात की पेरणी यंत्रणा त्या ठिकाणी पेरणी करत असतात हरभऱ्याची. मग कोणत्याही प्रकारचं वाण असो, मग त्या ठिकाणी BBF पद्धत म्हणजे 4 फण चालू असतात, एक साईडचा पण जो आहे 5वा बंद असतो, त्यानंतर परत 4 चालू असतात. अशा प्रकारची पद्धत म्हणजे BBF पद्धत आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची पद्धत जर प्रचलित जर पद्धत असेल तर ती म्हणजे 4 बाय 6 इंच. म्हणजे विशेष करून जी काही भारी जमीन आहे, ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे, ते शेतकरी मात्र त्या ठिकाणी dolur harabhara म्हणजे pkv2 किंवा 4 अशा प्रकारच्या वाणांची निवड करत असतात. आणि मी सांगितलं की चूक काय की जास्त प्रकारचा ओलावा फार प्रमाणामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये डॉलर हरभऱ्यासाठी चालत नाही. त्यामुळे मावागे पाणी द्यावं, अलगद पाणी द्यावं, वाफ त्यामध्ये होईल अशा प्रकारचं पाणी द्यावं आणि नंतर मात्र आपण नंतरच्या कालावधीमध्ये त्या हरभऱ्यासाठी आपण पाणी देऊ शकतो. आता तुमच्या लागवडी संदर्भातील जे काही अंतर आहे ते अंतरीच्या माध्यमातून शेतकरी कशा प्रकारच्या चुका करतात ते थोडक्यात आपण समजून घेतलं. पण आता महत्त्वाचा विषय तो म्हणजे की आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन करत असताना कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी कोणत्या प्रकारचं खत दिलं पाहिजे, किती प्रमाणामध्ये दिलं पाहिजे, त्यानंतर जे काही बागायती शेतकरी आहे त्यांनी कशा प्रकारचं खत व्यवस्थापन केलं पाहिजे, खऱ्या अर्थाने हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता मी तुम्हाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे काही कोरडवाहू जिरायत शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी खताची मात्रा किती घेतली पाहिजे, किती एकरी वापरली पाहिजे ती सांगतो आणि त्यानंतर मात्र त्यांच्याकडून कशा प्रकारची चुकी होते तीही त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. होतं काय की शेतकरी त्या ठिकाणी एकरी खत व्यवस्थापन करत असताना एक बॅग त्या ठिकाणी 10-26-26 ची लागते, त्यामध्ये ह्युमॉलजी 10 किलो, 2 किलो सल्फर आणि 20 ते 25 किलोची सूक्ष्म अन्नद्रव्यांची बॅग, अशा प्रकारचं खत नियोजन असावं जे काही जिरायत आहे, जे काही कोरडवाहू आहे त्यांच्यासाठी. आणि जे बागायती आहे त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो की जर आपण बागायतीमध्ये जर हरभरा पेरणार असाल, बागायती शेतकरी असाल तर त्या ठिकाणी 2 बॅग या 10-26-26 असाव्यात, त्यामध्ये 10 किलो ह्युमॉलजी, त्यामध्ये 3 किलो सल्फर आणि 20 ते 25 किलोची सूक्ष्म अन्नद्रव्यांची किट, अशा प्रकारचं खत व्यवस्थापन जर शेतकऱ्यांनी जर केलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी मी तुम्हाला 100% तर काही सांगणार नाही, परंतु वातावरणानुसार जर निसर्गाने जर आपल्याला साथ जर दिली तर निश्चितपणे 85 ते 90% उत्पादन शेतकरी हमखास घेऊ शकतात. परंतु या ठिकाणी सुद्धा शेतकरी चुका करून ठेवतात. आता कशा प्रकारच्या चुका आहेत तर ते समजून घ्या. उदाहरणार्थ जर त्या ठिकाणी कोरडवाहू शेतकऱ्याने, जिरायती शेतकऱ्याने त्या ठिकाणी एक बॅग जर त्या ठिकाणी वापरली असेल तर तो म्हणतो की बाबा बाकीच्यांचं काही गरज नाही आता, म्हणजे जे काही सल्फर आहे किंवा मग तुमचं सूक्ष्म अन्नद्रव्य याची काही गरज नाही, एक 10-26-26 घेऊ आणि त्या ठिकाणी मात्र आपण पेरून देऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारचं त्या ठिकाणी शेतकरी करतात. त्यामुळे जे काही तुमचं झाड भविष्यामध्ये डेव्हलप होणार आहे ते डेव्हलप होत नाही, त्याला जे काही फुलं आहेत, जे काही घाटे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये लागत नाही आणि त्याला जी काही फुलधारणा आहे ती सुद्धा व्यवस्थित होत नाही, गळून पडते फुलं आणि त्यामुळे तुमचं जे काही हरभऱ्याचं झाड आहे ते झाड त्या ठिकाणी पिवळं व्हायला लागतं, परिणामी मरायला सुद्धा लागतं. कारण का? कारण तुमचं जे काही 10-26-26-26 आहे ते म्हणजे तुमचं नत्र, स्फुरद, पालाश हे मुख्य अन्नद्रव्य आहे आणि जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे तुमचं म्हणजे त्यामध्ये बोरान असेल, कॅल्शियम असेल, फेरस असेल, तर अशा प्रकारचं जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे म्हणजे तुमच्या झाडांना काळोखी आणण्याचं काम, त्या ठिकाणी सदाहरितपणा आणण्याचं काम, फुलं जास्त प्रमाणामध्ये लावण्याचं काम या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य करत असतं.
परंतु शेतकरी मात्र अन्नभिन्न असतो. शेतकरी काय म्हणतो की नाही बाबा, मी त्या ठिकाणी आता एक बॅग वापरली ना, बाकीचं आणण्याची गरज नाही. आता यामध्ये अजून एक ऑप्शन आहे की ज्या शेतकऱ्यांना 10-26-26 नाही मिळालं तर त्यांनी DAP कोरडवाहू किंवा जिरायतवाल्यांसाठी DAPची एक बॅग वापरू शकतात. त्यामध्ये तुम्ही 20 किलो पांढरा पोटॅश, बाकीचं सेम आहे. जे काही बागायती शेतकरी आहे त्यांच्यासाठी तुम्ही 2 किलो DAP वापरू शकतात आणि त्यामध्ये 40 किलो जो काही पांढरा पोटॅश आहे MOP तर तो वापरू शकतात, बाकीचं सेम आहे. परंतु खत व्यवस्थापन करत असताना कोरडवाहू शेतकरी कशा प्रकारच्या चूक करतात ते मी ते सांगितलं. आता बागायती शेतकऱ्यांचं काय झालं की बागायती शेतकरी म्हणजे अर्थात तो डॉलर लावणार आहे, त्यांनी PKV2 किंवा 4 लावलेला आहे आणि मग लावल्यानंतर मात्र बागायती शेतकरी काय करतो की शेजारच्यांनी त्या ठिकाणी एक बॅग टाकली ना तर मी सुद्धा एकच बॅग टाकेल, माझं काम होऊन जाणार आहे. परंतु एवढ्यामध्ये काम होत नाही, कारण तुमचा भारी हरभरा आहे, तुमचा डॉलर हरभरा आहे, मार्केटमध्ये जास्त भाव मिळवून देणार आहे. परिणामी त्याला जे काही तुम्ही अन्नद्रव्य देणार आहेत तर ते अन्नद्रव्य सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये लागत असतं आणि म्हणून त्या ठिकाणी मात्र खताची मात्रा देत असताना तुम्ही ही काळजी घ्यायची आहे की कमी खत करता कामा नये. ज्या काही सांगितले 2 बॅग तर त्या 2 बॅग सोबत ह्युमॉलजी 10, 3 किलो सल्फर आणि विशेष म्हणजे 20 ते 25 किलोची सूक्ष्म अन्नद्रव्यांचे किट. मी हे वारंवार का सांगतोय, थोडासा 50 सेकंद 1 मिनिट वारंवार यामुळे तुम्हाला सांगतोय की खत व्यवस्थापन हे अत्यंत गरजेचं आहे. ते का गरजेचं आहे समजून घ्या. उदाहरणार्थ एखादा व्यक्ती आहे, आता हंगामाचे दिवस चालू आहेत, रोज त्या ठिकाणी मक्का सोंगावे लागते, त्या ठिकाणी कणसं उखलावे लागतात, सोयाबीनचे भारे त्या ठिकाणी उखलावे लागतात आणि अशा अवस्थेमध्ये एखाद्या 60-70 किलोच्या व्यक्तीला जर म्हटलं की तू दुपारच्या टायमामध्ये फक्त एकच पोळी खायची, बाकी जास्त तुला आहार मिळणार नाही, तर जमणार आहे का? तर जमू शकत नाही. कारण का? कारण त्याचा वर्कआउट तेवढा आहे, त्याचं काम तेवढं आहे. अर्थात समजून घ्या की तुम्ही जर डॉलर हरभरा लावला तर डॉलर हरभऱ्यासाठी जास्त प्रमाणामध्ये, विपुल प्रमाणामध्ये अन्नद्रव्यांची गरज असते आणि म्हणून बागायती जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी खरं म्हणजे हे लक्षात घ्यायचं आहे की आपण खत व्यवस्थापन करत असताना त्या ठिकाणी 2 बॅग त्या ठिकाणी निश्चितपणे द्यायचं आहे. बाकीचं जे काही सांगितलं अजून ते खत सुद्धा त्यामध्ये संयुक्त मिश्रित करायचं आहे आणि भेसळ डोस त्या ठिकाणी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्हाला पेरून द्यायचा आहे. म्हणजे अशा प्रकारचं जर व्यवस्थापन जर शेतकऱ्यांनी केलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी अपेक्षित उत्पादन जो काही शेतकरी मिळवण्याच्या प्रयत्नात असतो ते उत्पादन शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी निश्चितपणे मिळू शकतं.
आता हे झालं तुमच्या खत व्यवस्थापनासंदर्भामध्ये, तुमचं लागवडीचं अंतर कशा पद्धतीचं असावं, त्यानंतर तुम्ही कोणतं बियाणं तुमच्या जमिनीमध्ये पेरलं पाहिजे, हे झालं. परंतु सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की बीज प्रक्रिया करावी किंवा नाही. कारण बीज प्रक्रिया करत असताना त्या ठिकाणी आपण जर बीज प्रक्रिया केली नाही तर अगोदर जे काही आम्ही खत टाकलं किंवा बियाणं निवडलं किंवा डॉलर लावला तर त्याचा फारसा उपयोग आपल्याला होताना दिसत नाही. तर तो कसा की बीज प्रक्रिया जर आपण नाही केली तर तुमच्या हरभऱ्यामध्ये मर रोग वाढेल, बुरशींचं प्रमाण वाढेल, परिणामी तुमचा जो काही आज उद्या जर तुम्ही शेतात गेले तर तुम्हाला आज जवळपास शेतात गेले तर आज तुम्हाला त्या ठिकाणी 10 झाडं मेलेले दिसतील, उद्या तुम्हाला 20, परवा 50, 100, परिणामी तुमचा प्लॉट सुद्धा बसू शकतो जर तुम्ही बीज प्रक्रिया केली नसेल तर. आणि म्हणून बीज प्रक्रिया हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून बीज प्रक्रिया करत असताना तुम्ही कशा प्रकारची बीज प्रक्रिया करावी, त्याचे फायदे काय आहेत, फायदे मी पुढे सांगणारच आहे. परंतु बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करावी, जैविक करावी किंवा रासायनिक करावी, खऱ्या अर्थाने हे पहिलं समजून घ्या की जर तुम्ही जैविक पद्धतीने जर बीज प्रक्रिया करणार असाल तर NPK consortia 1 किलोच्या मात्रेसाठी सांगतो, त्यानंतर मात्र तुम्हाला किती बियाणं लागतं, 20, 30, 50 का 1 क्विंटल लागतं, त्या अनुषंगाने तुम्ही मात्र कॅल्क्युलेशन करून घ्या, गणित करून घ्यायचं आहे. परंतु 1 किलोसाठी तुम्हाला NPK consortia हे 10 ml लागणार आहे. त्या ठिकाणी मायक्रोरायझा त्या ठिकाणी तुम्हाला 5 ग्राम लागेल आणि ट्रायकोडर्मा जे आहे ते तुम्हाला 10 ग्राम एवढं 1 किलोच्या बियाणासाठी वापरायचं आहे आणि त्याची बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. आता बीज प्रक्रिया करत असताना तुम्हाला काय करायचं आहे की त्या ठिकाणी जे NPK consortia आहे, हे NPK consortia तुम्हाला 1 किलोच्या बियाणामध्ये टाकून घ्यायचं, त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं, त्यामध्ये तुम्ही मायक्रोरायझा 5 ग्राम टाकून घ्यायचा आणि त्यानंतर मात्र ट्रायकोडर्मा जे आहे ते 10 ग्राम टाकायचा आणि त्याला व्यवस्थित एका पुतळीवरती किंवा एका फट्ट्यावरती व्यवस्थित हलवून घ्यायचं, जेणेकरून ते संपूर्ण एकजीव होईल आणि एकजीव झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याला सुकू द्यायचं आणि त्यानंतर मात्र तुम्ही हरभरा लागवडीसाठी घेऊ शकतात. ही योग्य पद्धत आहे बीज प्रक्रियेची. आता याचे फायदे काय आहेत तर ते तुम्हाला सांगतो. नुकसान मी सांगितलं की मर रोग होऊ शकतो, त्या ठिकाणी तुमचं बुरशीचं प्रमाण वाढू शकतं. तर आता याचे फायदे समजून घ्या की जे काही NPK consortia आहे म्हणजे नत्रस, स्फुरद आणि पालाश यांचे जे काही जीवाणू आहे हे जीवाणू या NPK मध्ये समाविष्ट केलेले आहेत.
म्हणजे जे काही मायक्रोरायझा तुम्ही टाकता, हा मायक्रोरायझा काय करतो की त्या ठिकाणी तुमच्या हरभऱ्यामध्ये जास्तीत जास्त पांढऱ्या मुळ्या वाढवण्याचं काम मायक्रोरायझा करत असतं. आणि जेवढ्या काही पांढऱ्या मुळ्या वाढल्या, त्या पांढऱ्या मुळ्या वाढल्यानंतर जे काही खत तुम्ही दिलेलं आहे तुमच्या जमिनीमध्ये हरभऱ्यासाठी, तर ते सर्व खत अपटेक करण्याचं काम, झाडांना मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी NPK consortia करत असतं. आणि जे काही तुमचं ट्रायकोडर्मा आहे, जी काही बुरशी तुमच्या पिकामध्ये खाली जमिनीमध्ये वाढणार आहे, ती बुरशी त्या ठिकाणी नियंत्रणात आणण्याचं काम तुमचं ट्रायकोडर्मा करत असतं. म्हणून हे तिन्ही प्रकारच्या औषधांची, तिन्ही प्रकारच्या प्रोडक्टची बीज प्रक्रिया करणं शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला जर त्या ठिकाणी जैविक पद्धतीने जर बीज प्रक्रिया करायची नसेल किंवा तुम्हाला मग हे मिळालं नाही प्रोडक्ट, तर मग तुम्ही रासायनिक पद्धतीने सुद्धा करू शकतात. मग रासायनिक पद्धतीने तुम्हाला कशा पद्धतीने करायचे, उदाहरणार्थ तुम्हाला कीटकनाशक आणायचं एखादं, उदाहरणार्थ तुम्ही UPLचं रेणू आणू शकतात. त्यामध्ये 1 किलोच्या मात्रेसाठी सांगतो, नंतर तुम्ही कॅल्क्युलेशन करून घ्या. 5 ml तुम्हाला रेणू टाकायचा आहे. UPLचं जे काही साप बुरशीनाशक आहे ते साप बुरशीनाशक प्रति किलो 2 ते 3 ग्रॅम टाकायचं आहे आणि त्यामध्ये ह्युमिक ॲसिड हे सुद्धा तुम्हाला 3 ते 4 ग्रॅम पर्यंत टाकायचं आहे. व्यवस्थित याचं मिश्रण करून घेऊन ज्यावेळेस ते सुकेल त्यावेळेस मात्र तुम्ही पेरणीला हरभरा घेऊ शकता. याचे सुद्धा फायदे तेच आहेत. जे काही रेणू आहेत ते रेणू तुमच्या जमिनीमध्ये जे काही कीड आहे, जे काही कीट आहे, जे काही अळ्या आहेत, तर त्या अळ्यांपासून त्या ठिकाणी हे रेणू तुमच्या पिकाला योग्य ठेवेल, सुरक्षित ठेवेल. त्यानंतर जे काही तुमचं साप आहे हे बुरशीजन्य रोगांपासून तुमच्या हरभऱ्याला वाचवेल. आणि त्यानंतर मात्र तुमचं जे काही ह्युमिक ॲसिड आहे हे पांढऱ्या मुळ्या वाढवण्याचं कार्य त्या ठिकाणी बजावत असतं. म्हणून अत्यंत महत्त्वाची ही बीज प्रक्रिया आहे. परंतु शेतकरी यामध्ये काय करतो, जाऊ द्या काय करायचं आहे आणि कुठं बीज प्रक्रिया करत बसतात, देऊ पेरून. मग अशा पद्धतीनं जर तुम्ही लागवड जर केली, मी तर सांगितलंच आहे अगोदर तुम्हाला की त्या ठिकाणी मात्र दिवसेंदिवस तुम्ही आज जर गेले तर 50 झाडं बसतील, उद्या गेले तर 200, नंतर मात्र अख्खा प्लॉट बसेल. नंतर मात्र तुम्ही कितीही उपाययोजना जर केल्या तरी मात्र त्या उपाययोजना तुमच्यासाठी निरर्थक असणार आहे. म्हणून आज मात्र तुम्ही जे काही योग्य नियोजनात्मक जे पाऊल टाकणार आहे, उद्या मात्र निश्चितपणे तुम्हाला अपेक्षित उत्पादन दिल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र खरं आहे. आणि म्हणून या गोष्टी मात्र करत असताना हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी ही सावधगिरी बाळगणं अत्यंत गरजेचे आहे. आता यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तणनाशक. तणनाशक आम्ही कधी फवारावं, केव्हा फवारलं पाहिजे, कोणतं फवारलं पाहिजे या संदर्भात समजून घ्या. याचे फायदे काय आहेत किंवा नुकसान काय आहेत हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्ही कोणत्या प्रकारचं तणनाशक फवारलं पाहिजे तर ते समजून घ्या की पेंडामिथिलिन 38.7% CS या घटकामधलं कोणत्याही जरी कंपनीचं तुम्ही आणलं आणि फवारलं तरी मात्र चालेल. उदाहरणार्थ मग UPLचं दोस्त सुपर आहे, त्यानंतर सुमोटोमोचं मॅक्स आहे, अशा पद्धतीचं कोणतं जरी आणलं आणि लागवड केल्यानंतर 24 घंट्याच्या आतमध्ये तुम्हाला हे तणनाशक तुमच्या जमिनीमध्ये फवारून घ्यायचं आहे. नंतर मात्र तणनाशकाचा वापर तुम्हाला करायचा नाही. जर तुम्ही नंतर जर तणनाशकाचा वापर केला तर त्या ठिकाणी मात्र तुमचा जो काही हरभरा आहे तो हरभरा पूर्ण त्या ठिकाणी जळू शकतो. म्हणून 24 घंट्याच्या आत, फार तर 48 घंट्याच्या आतच तुम्हाला त्या ठिकाणी हरभरा लागवड झाल्या झाल्या सुरुवातीच्याच अवस्थेमध्ये या तणनाशकाचा वापर करायचा आहे. आता याचे फायदे काय आहेत ते सांगतो, कारण यावर्षी पाऊस फार आहेत. वेगवेगळ्या हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय की बाबा यावर्षी पाऊस खूप पडणार आहे, मुबलक प्रमाणामध्ये पाऊस आहे, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तुमच्या हरभऱ्यामध्ये गवत उगण्याची शक्यता असते, तण उगण्याची शक्यता असते. आणि म्हणून या तण जर तुम्ही नियंत्रण केलं नाही तर मग नेमकं हे गवत आहे का हा हरभरा आहे हेच मात्र तुम्हाला कळणार नाही आणि जे काही उत्पादन तुम्हाला घ्यायचं आहे ते उत्पादन तुम्ही मिळवू शकणार नाही. आणि म्हणून तणनाशक हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्येच तुम्ही तणनाशक त्या ठिकाणी वापरायचं आहे, जेणेकरून तुमचा जो काही हरभरा आहे तो हरभरा त्या ठिकाणी जोमात उगेल, त्या ठिकाणी तुम्हाला डेव्हलप झालेला दिसेल आणि जे काही तुम्हाला नंतर निंदणी करायची आहे, खुरपणी करायची आहे, ती मात्र खुरपणी तुम्हाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करावी लागणार नाही. आणि जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर तुमचा हरभरा चांगला असला तर मात्र नंतर जे काही रोग, जो काही मर आपल्या हरभऱ्यांवरती येणार आहे तो न येता त्या ठिकाणी निश्चितच त्या ठिकाणी एकदम चांगल्यातल्या चांगल्या प्रकारचं उत्पादन शेतकऱ्याला मात्र घेता येऊ शकतं. तर अर्थातच शेतकरी बांधवांनो, ज्या काही शेतकरी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये चुका करत असतात त्या चुका मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला, कारण अनेक त्या ठिकाणी यूट्यूबवरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील, त्या माध्यमातून तुम्हाला हे ऐकायला मिळेल की तुम्ही अशा प्रकारचं वाण निवडा, तुम्ही ते निवडा, एकरी एवढं बियाणं लागतं, एकरी तेवढं लागतं, हे तुम्हाला सांगेल. परंतु सखोल माहिती किंवा मग शेतकरी कोणत्या प्रकारच्या चुका त्या ठिकाणी करत असतात त्या चुका मी खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता खरं म्हणजे हे समजून घ्या की बरेचसे प्रगतशील शेतकरी आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या गोष्टीचं काही घेणं नाहीये, कारण त्यांना सर्व माहिती आहे त्या ठिकाणी की कोणत्या प्रकारची लागवड करायला पाहिजे, कोणत्या जमिनीमध्ये कोणतं बियाणं वापरायला पाहिजे, किती अंतर ठेवायला पाहिजे, तणनाशक कोणतं वापरायला पाहिजे, त्यांच्यासाठी हा मुळीच विषय नाही. परंतु जे शेतकरी मात्र बिचारे नवीन आहे, त्यांना माहिती नाहीये, त्यांना मार्गदर्शनाची अत्यंत गरज असते, तर त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ, ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून त्या शेतकऱ्यांनी मात्र ज्या काही मी चुका सांगितल्या त्या चुका त्या ठिकाणी न करता योग्य ते जर नियोजन जर केलं तर व्यवस्थितच उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी यावर्षी तरी मिळवता येणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर निश्चितपणे ही माहिती इतर जे काही शेतकरी ग्रुप आहे तर त्या शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती सुद्धा ही माहिती तुम्ही पाठवू शकतात, हा व्हिडिओ पाठवू शकतात, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा अवश्य लाभ होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटू एकदा परत नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.